या बघ काय करायला घेतले वहिनी, नवऱ्याने बघ काय करायला घेतले इकडे मला. या काय गाईज, आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. नाही इथं गाण्याची फरमाईश काय आहे आपली, पोरं घरी चालले आहेत, गाणी खतरनाक लागल्यात भाई. काय खायला घेतले?
हे बाजूवाला खाडी काय, मी बाजूवाला खाडी.
आता आपण आलोय उज्जैन मध्ये, चाललोय मस्त दर्शनाला महाकालेश्वरच्या. पब्लिक आपली पुढे चालते, तर कुणाल भाई आहे आपला मागं. थंडी लागले त्याला ना रे? या. एक दिवस पण असा नाही गेला आमचा. आता ह्यो शेवटचं दर्शन आहे आमचं. आता दर्शन झाल्यावर आमची परतीचा प्रवास चालू होईल. एक दिवस पण नाही असं वाटलं. आपण आता आलोय मंदिराजवळ. आता इथं सगळे टिकलं काढून घेतलं आणि कुमार वाहिनी काढले, फक्त मी राहिलेलो असं. आता काढतोय मी पण बघा कुमार.
हे रुक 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 रुक, हे काढू नका, नको.
काढ ना तुम्ही, काढ तुम्ही, काढ.
जा. टोपी दे ना इकडे ती.
मग आपण आता मस्त आलोय गेटातून आतमध्ये तर आलोय. आणि आता हा बघू, लाईन एवढी मोठी आहे, गेटापासूनच एवढी मोठी लाईन लागले तर काय करणार आहे. बघा गर्दी बघा इकडं, आपली पब्लिक चालते इकडे मस्त. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. बाबा बाबा कवा दर्शन होल या काय. इकडं बघा, इकडे लाईन लागली इकडं. आता आतमध्ये आलोय आम्ही मंदिरात. बघू मोबाईल तर अलाउड भेटले आपल्याला. मोबाईल अलाउड नसता तर काय दाखवायला भेटला नसता तुम्हाला. पण आता मोबाईल अलाउड भेटले, त्याच्यामुळे आपण काय काय होतंय ते बघा लाईनीला. नंतर बघा फायनली आपण आता लाईनला आहे, पण काय इकडं एवढं दर्शनाला लाईन लागले तर काय बोलूच शकत नाही. पब्लिक बघा किती आहे इकडं, एवढी पब्लिक. डेंजर करते, डेंजर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बम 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 बम. एकवीरा माते की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्याला वाटत होतं टाइम लागेल दर्शनाला, पण काय टाइम नाही लागणार, पटापट लाईन चालली आपली. पोरं बघा इकडे चालतात मस्त. बम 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 बम.
ओम नमो पार्वती पते हर हर. बम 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 बम. मग आपलं दर्शन पण मस्त झालं, तुम्ही बघितलं. मस्त मोबाईल पण अलाउड करायला भेटला आपल्याला. इकडं तुम्ही बघितलंच असेल, मस्त पिंडी पण किती भारी दिसत होती. आता आपण निघलो इकडं बाहेर. आता आपली पब्लिक आहे मागं अजून. आपण पुढं आलेलो, धावत धावत आपल्याला भेटलं चान्स, आपण चान्स मारले. पण मस्त झालं दर्शन, एवढं भारी झालं ना, जाम भारी दर्शन झालं. चला तर मग भेटतो. आपलं आता महाकालेश्वर दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललोय कालभैरवला. कालभैरवला चाललेलं आहे. तर आपली पब्लिक बसले इकडे मागे मस्त. एक रिक्षा आपली पुढे गेलेली आहे, अर्धी पब्लिक येते मागून. तर तुम्हाला दाखवतो, ज्यांना आलेला नसेल तर त्यांनी लाईव्ह दृश्य मस्त मी व्हिडिओ टाकलेले आहे, दर्शन घ्या. एवढा पॉवरफुल आपल्याला व्हिडिओ काढायला भेटलेले आहे आतमध्ये. कोणाला जर यायला जमत नसेल, कोण आलेला नसेल तर त्यांनी या ब्लॉगमध्ये दर्शन घेऊन टाका, कारण की आपल्याला ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आपल्याला इथं असा व्हिडिओ काढायला भेटलेले आहे. आपण व्हिडिओ टाकले आहे ब्लॉगमध्ये ते.
गिरीश का सुनेंगे, गिरीश का सुनेगा, गिरीश के पापा को सुनेगा इसका. अरे दिल ना दिया. हाँ, दिया क्या दिया? महेश ने लालीपाक दिया.
कुमार भाई ऐकत नाही, कुमार भाई गोऱ्या नाही इकडं.
मारील, पक्का मारील मी. टाकू नको, मस्ती करू नको.
मारा बिराचा विषयच नाही इकडं. मार नाही तर काही बी कर, आपण टाकणार म्हणजे टाकणार, आपला कामच ते आहे.
इसका.
2 तास लाईनीला उभं राहून आपण आता पोहोचलेलो आहे काल भैरवच्या इथं. गर्दी बघा, दर्शनासाठी पण एवढी गर्दी मध्ये बघा इकडं.
मोबाईल.
या बघ काय करायला घेतले वहिनी, नवऱ्याने बघ काय करायला घेतले इकडं मला. या काय
कलर उसमें नहीं है.
हे बघ पोरा इकडे काय रंग आणले आले वाटवला.
दे चल, इसको पैक कर.
हे कुणाल दवा, कुणाल काय चाललंय तुझा?
दीदी बघतो, दीदी.
हा, मग तू काय घालत?
सेटिंग करत होतो, सेटिंग बरोबर आहे का?
सेटिंग करत होतो. मला पण काय रंगून ठेवले असं इकडे वाट लावली तुला मस्त. रात सकाळी आपलं दर्शन झालेलं होतं, थोडा आराम केला आम्ही मस्त रूम वरती. आणि आता आलोय रात्री थोडा साईट सीन बघायला मंदिराच्या बाजूचं. बघा कसं व्ह्यू आहे.
तर मग काही आपला काल महाकालेश्वर दर्शन झालेलं आहे. आता आज आपण चाललोय ओंकारेश्वर दर्शन करायला. तर आपली पब्लिक बसते मागं, पब्लिक बसलोय. सकाळचे वाजले 5, एवढ्या सकाळी सकाळी निघालोय. तर आपला प्रवास आहे 5 ते 6 तासाचा प्रवास आहे. तुम्हाला दाखवतो पुढे बघा तुम्ही.
तर आपला नाश्त्याचा टाइम झालेला आहे इकडे. कुमार भाई, थंडी लागत आहे तुला? हा, थंडी लागत.
झोप बाकी आहे माझी, झोप नाही पूर्ण झाली. झोपायला आता परत.
झोपायचे बोलत बाबा मितेश शेट इकडं.
बाबा बेकार हा.
हा, लावले बोलत.
उपका लावले.
खिचडी खिचडी वा जवळ आहे काय?
मा सोमवार ना कडे आजचा दिवस म्हणून तर आपूर झाला ना, सोमवार आहे ना.
हा, पव होत ना पव. चला जयू, यो उपास वाला इकडं. जयू काय करतो तिथं?
जमत नाही बोलतो.
शेकायला घेतले त्यांनी, एवढी थंडी आहे इकडं.
जीव चालले आकाश
बेकार आहे म्हणून एवढा
MP मध्ये.
वाट लागले पूर्ण. चला तर मग आता आपला मस्त नाश्ता करून झालेला आहे ना. आता आपण निघलेलो आहे पुढं जाण्यासाठी. पब्लिक पण आहे मागे, आपण बसलो इकडं मस्त पुढं. आपल्याला काही मागे जमत नाही. मागे गेल्यावर डायरेक्ट भांडा पलटी, भांडा पलटी, गाडी फरार, गाडी डायरेक्ट पुलावर.
घाट रस्ता लागलेला आहे त्याला.
घाट रस्ता लागले इकडे आता आपल्याला. आता इथे माळशेज घाटात आल्या का काय काही समजत नाही बा. नक्की माळशेज घाटा नाही वाटतं. जिथं जावा तिथं नुसतं घाटच भेटतं ना. अरे आहे का नाही काही?
सरळ रस्ता आहे का नाही?
सरळ रस्ताच नाही आहे घाट. चला तर मग फायनली आपण ओंकारेश्वरला पोहोचलेलो आहे. आपली पब्लिक चालते पुढे. आज पण गर्दीच आहे, जिथं तिथं गर्दीच भेटते आपल्याला. काय करणार बघू, दर्शन तर होतंय आपला मस्त. महेश आहे इकडे. महेश काय बोलतो बाकी?
आजचा लास्ट दिवस आहे आमचा. ओंकारेश्वरचं दर्शन आहे. बघतो आता किती गर्दी आहे आणि किती घंट्यात होतं ते.
चला तर मग भेटू पुढे. काय तुम्हाला मगाशी सांगितलं होतं मी, गर्दी तर काय नाही, आहे थोडीफार गर्दी आहे इकडे बघा मस्त.
नर्मदा नदी दाखव.
जय भोले बाबा की. नर्मदा नदी बोल. उलटा चालते ती. मग उलटा प्रवाह ना. हे बरं ना मोबाईल नीट.
झालं तुझं?
सेंटाक बोलत टाक नर्मदा.
गाणे
उलटी वाहणारी नदी.
गाणे टाका. ओम नमो पार्वती पते हर हर.
चला तर मग गाईज, आपला दर्शन मस्त झालेलं आहे. भोले बाबाची कृपा, दोन्ही ज्योतिर्लिंगला आपल्याला मोबाईल अलाउड करायला भेटलेला आहे. एवढा फिरलो आपण पण आपल्याला मोबाईल अलाउड भेटलेला नाही. इथं भोले बघा कसं मस्त वाटतंय, पण हे व्ह्यू बघा इकडे. हे महेश इकडे आहे आपला. चला तर मग आपला आता मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. आपण निघालेलो आहे आता खंडवा स्टेशनला. तिथून आपल्याला घरी जाण्यासाठी ट्रेन आहे. आपला परतीचा प्रवास इथूनच चालू होणार आहे आता. चला तर मग भेटू. आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. नाही इथं गाण्याची फरमाईश काय आहे आपली, पोरं घरी चालले आहेत, गाणी खतरनाक लागल्यात भाई. मोसम लागले तर मग आपले पोरं बोलायला लागले, अरे काय गाणे लावले बोलतो इकडे. आपल्या गाण्याची फरमाईशच अलग आहे. मग आपला बसचा प्रवास पण इथं संपलेला आहे. आता आलोय आम्ही स्टेशनवरती, खांडवा स्टेशनला.
मोठा जोक आहे.
हा मोठा जोक नाही. वाजल्यात किती आता? 5. गाडी आहे 8ची ना, ती गाडी आता मॅपवरती अजून लेट दाखवते, म्हणजे ते 10 वाजेपर्यंत येणार आहे. म्हणजे आमचा पुरा वाटोळा होणार आहे. मी तर काय बोलतो,
आता आम्ही झोपतो झोपतो इकडे, असं झोपतो आता आम्ही.
इथं आले आणि मोबाईल लावला चार्जिंगला. काय करणार, 10 वाजेपर्यंत वाट बघायची आहे. आली लवकर तर नशीब, नाही तर मग झाला पुरा. आमची काली बावली तर इकडे बसले.
पुरा झालं.
काली बावलीचा डिस्प्ले गेले, काय पुरा झाले त्याचा. काय रा घरी नाही यायचं तुला?
मोबाईल आहे घरी नाही, ट्रेन मध्ये पडला ना मोबाईल तर लपट बांधले.
पप्पा काय दिले बाय अनारकली.
सुतारवाणी दिले, सुतारवाणी.
जय
कुमार
कुमार
खाली जातो.
काय खायला घेतलंय?
हे बाजूवाला खाली गया, मैं बाजूवाला खाली. ये पीछे गया थोड़ा, पूरा पीछे गया.
या बघ, काय घेतलेलं त्याला किमा करून टाकले जयू.
इधर देखो गाइस, खाली.
तर काय फायनली आपल्याला गाडी भेटलेली आहे. आपला गाडीचा टायमिंग होता 8चा, गाडी आले किती वाजता? 10 वाजता. काय करणार इकडे देव.
10 वाजता आले, पण भाई जर सीटवर बसले तर आज मार खाणार भैया. एक तर भैया मार खाते ना.
देवाबाई पिसरले, देवाबाई पिसरले.
एक तर आज कन्फर्म तिकीट झालेली आहे.
इकडे बघा ही गर्दी आहे. आपली पोरा बघा इकडं गर्दी आहे.
चलो म्हणतो सर.
कोणाला यायचं असेल ना, प्लीज कोणी पण यायचं असेल त्यांनी एसी मध्ये या, या असं येऊ नका. हे बघा स्लीपर कोचला येऊ नका अजिबात. कोणाला यायचं असेल ना, हे बघ हे असं वाटवलं आहे. हे गाववाले बघा, हे गाववाला वाटोला करून टाकतात. म्हणून सांगता एसी या बेस्ट राहिले. हे बघा आमचं हलका झालं नाही तर गर्दीमध्ये सीट गावसाला आपण कन्फर्म असून पण आपल्याला काहीच करता येत नाही. चलो चलो, आपले मस्त 10 दिवसाची ट्रिप झालेली आहे ना. आपण आता उतरलोय कल्याण स्टेशनला आपल्या ना. आपली पब्लिक आहे इकडं, हे बघा. आता जर आपले ब्लॉग पण इथं एंड करता. चला बाय बाय.